नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. बघा, आज हिचा परीचा बड्डे आहे, त्यामुळे तिला बड्डे विश करते. तेव्हा ती कशी विश करते आणि तशी ती पळत जाते आणि मस्तपैकी नाही का आईला सांगते की मामाला चहा मागितला. मामाने मस्तपैकी चहा घेऊन येते आणि मस्तपैकी चहाचे फुरक्या मारत आपला डबा उचलतो आणि डायरेक्ट आपल्या दुकानात निघतो. बघा, आज एकटाच दुकानात चालू, पप्पाच्या आक- डोळ्याची ट्रीटमेंट चालू आहे ना, मग डबा बिबा घेऊन डायरेक्ट दुकानात निघाला. आपल्या गाडीपाशी गेलो, एकदम चकाचक केली साफसुथरी आणि डबा अडकुला आणि तसं बंगाट निघलं. सेल्फ मारला की एकदम इकडं नाही तिकडं नाही बघितलं. तसंच पुढं गेलं की ह्या रिक्षावाला बघा, लाईट मारलं की पुढं बघतो तर काय एक बाई शिकवते बघा गाडी आणि ती डायरेक्ट पुढं चालली होती बघा. रोड संपला, तिला कळलं नाही काय नाही, डायरेक्ट पुढं. तसं ह्या टेम्पोला ओव्हरटेक मारला. तसंच मी नाही का एरियामध्ये पोचलो बघा. एरियामध्ये पोचलं की नाही का इकडे तिकडे मित्र भेटायला लागले, त्यांना हाय बाय करत तसंच आपल्या दुकानात जायला लागलो, कारण आज मला दुकान उघडायला सुद्धा उशीर झाला होता. मग आपला ब्लोअर घेतला, इकडे तिकडे हवा मारायला लागलो. तेवढंच काय तर मशनी एकदम चकाचक साफ करून एकदम झकास घेतल्या, कारण म्हणलं थोडी बी घाण नाही ठेवायची, एकदम चकाक करायची, एकदम साफ सुथरा सगळं केलं. मग थोडं थोडं काम यायला चालू झालं. मग मशनीच्या पाया पडलं आणि मग कामाला सुरुवात झाली. तेवढ्यात बघतो तर काय आमच्या समोरचा मोबाईलवाला समोर पाणी मारतोय, पण ते बी कसा बघा एक एक जग. तसंच मी नाही का मित्रांपाशी गेलो की बघा ह्यांना हाय बाय केले, दोन मिनटात आलो म्हणतात. थांब म्हणले, थर्टी फर्स्टची पार्टीचा आपण प्लॅन बनवू, पण मला काम असल्यामुळे नाही का मी नाही, कारण मला नाश्ता बी आणायचा होता, भूक बी लागली होती, बारा वाजले तरी नाश्ता नव्हता. मग वडापाव आणला बघा, काय करू भेटला नाही ना, मग वडापाव रट्टा मारला बघा, मस्तपैकी वडापाव खाल्ला. आणि मग थोडंसं कटाळा आला तर म्हणून लोळत होतं, कारण आज काय काम जास्त नव्हतं ना, त्यामुळे जास्त लोळलं थोडासा. आणि मग डायरेक्ट जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलो बघा. डायरेक्ट झोपलं तर डायरेक्ट चार वाजताच उठलो. चार वाजता उठलं की बघा अवतार एवढा खराब झाला होता ना, मग अवतार थोडासा नीट केला, काम यायला लागलं होतं ना, मग कामावर फोकस केला बघा. काम एवढं यायला लागलं की मग मग आपलं मशनी पुन्हा दर्शन घेतलं, पुन्हा जोशमध्ये कामाला लागलो. मग चहाची तलप आली ना, मग चहावाल्याला फोन लावला, मग लगेच चहावाला आला. चहावाला की मग पहिले चहावर राटा मारला, कारण आळूस आणि अंगात एवढं भरलं होतं ना, मग चहा पिल्याशिवाय मूड बनत नव्हता. मग असा मूड बनला ना, मग अशा फोकसने काम करायला घेतलं ना, मागं नाही पुढं नाही, एकदम जोशमध्ये काम करत घेतलं. मग बघा एका टेलरचे कपडे देण्यासाठी निघालो बघा, मस्त आपलं झुलणं टांगलं आणि डायरेक्ट त्यांच्या दुकानात बोललं घ्या म्हणलं तुमचे कपडे. मग त्यांनी कपडे घेतले आणि मग आपलं सगळं काम संपलं. आज आपण लवकर घरी चाललो, कारण परीचा बड्डे आहे ना म्हणून. मग तसंच मी पुढे चाललो होतो, कारण त्या एका टेलरचे अजून कपडे द्यायचे होते आणि बिल बी द्यायचं होतं. मग त्यांच्यापाशी गेलो आणि त्यांचं बिल दिलं आणि तसंच आम्ही केक आणायला गेलो बघा. केक आणायला गेलो की नाही का आज थर्टी फर्स्ट बी असल्यामुळे केक ऑफरच ऑफर लागला, एका एक फ्री. मग आम्ही बी नाही का एका एक फ्री म्हणजे स स्वस्तात केक घेतले बघा, दोन केक घेतले आणि ते बी मस्त केक घेतले आणि एकदम मस्त खायला बी टेस्टी होते. मग नाही का आम्ही केक बीक घेतलं आणि आम्ही पाणीपुरी बी आज बनवणार होतो ना, मग पाणीपुरीचं मटेरियल बिटेरियल सगळं टाकून नाही का डायरेक्ट बंगाट निघालोच बघा घराकडे. एवढं गार होतं आणि हे रॉंग साईड चालू आहे बघा. समोर मला वाटलं टेम्पो चालला, पण नाही, दोन बाईकवाले आले ते, मी घाबरलो होतो ना. मग तसं आम्ही साईबाबाचं दर्शन घेतलं आणि घरी आलो तर काय तर बड्डेची पार्टी चालू होती. आणि काय लोक बघा कसे टी व्ही येवा का एक तर किती आळशेवानी करतोय बघा. आणि तिची आई बघा इकडं तिकडं बघते, ही माझी आई.
असं तिकडं इकडं बघतात आणि बर्थडे गर्ल बघा कशी एकदम सिरियसली झोप लागत होती तिला. तसंच मग तिने नाही का असं क- क- कुणाचा मर्डर केल्यासारखे दोन चाकूने नाही का केक कापत होती. मग माझी बहीण बघा ते नीट आवडते. आणि हे आमचे कॅमेरामॅन असे फोटो काढतात ना. आणि हे बघा किती सिरियसली एकदम बसलेत, पण ह्या यांना सिरियस समजू नका, हे लय खतरनाक आहे. मग आम्ही नाही का केक कापला आणि मग बघायचं केकवर तुटून पडणारे, कधी नाही भेटल्यासारखं असे केक खायला लागले ना, कधी नाही भेटल्यासारखं. बघा हे बघा, हे तोंड झाकू झाकू पण केकवर फोकस चालूच होता बघा यांचा. हे बघा, हे म्हणते मला खायचं, ते म्हणते मला काय, तिला खाऊ घालायच्या अगोदर परीला ह्यांचाच रट्टा होता केकवर, हे खायचं मला, ते केक खायचं. बघा हे बघा, हे हावरट बघा, एवढंच काय ते बघा. हे पुढं नाही का अजून एक हावरट गँग येते बघा, इथं इतकी हावरट आहे ना काय सांगा. बघा मला दे थोडा, मला दे तो, मला दाखवू दाखवू घेतात. आणि तेवढंच काय तर माझी बहीण बी त्यांच्यासोबत हावरट गिरवणी खाते. मग नाही का हे का ही डायरेक्ट नाही का तिला म्हणते मला खाऊ घाल केक, कधी नाही भेटल्यासारखं तेव्हा का तेव्हा. आणि गाज बी कसा मोठा गाज घेते बघा. आणि हे बघा, हे बघा डबल म्हणते मलाच खाऊ घाल, म्हणजे किती हलकट आहे विचार करा. हा बघा असं केलं की नाही का मग आम्ही हा बड्डे पार्टी सगळ्यांनी बनवली. मग मस्तपैकी पाणीपुरीचा बेत बनवला. मग पाणीपुरीवर रट्टा मारला बघा कसं मस्तपैकी पाणीपुरीचं ताट सजलं होतं. आणि कधी नाही भेटल्यासारखे बघा एक कसे खात होते, अय तिघं तिघं चौघं चौघं एका ताटात. मग मी पण एन्जॉय करून पाणीपुरी खात होतो. आणि आपण आज इथंच थांबू. आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.